आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या बावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त विस्तार शिक्षण संचालनालय आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानं आज अठरा मे रोजी आयोजित खरीप पीक परिसंवाद आणि कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे मृद व जलसंधारण विभागाचे सचिव सुनील चव्हाण यांची विशेष उपस्थिती होती, तर अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. यावेळी अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख, महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषदेचे महासंचालक रावसाहेब भागडे, जिल्हाधिकारी Raghunath Gawade, doctor Uday Khodke, doctor Khizar Baig, doctor Devrao Deosarkar, Dasharath Tambale, Tukaram Mote, Harihar Kausadikar, Daulat Chavan, Shankar Goenka, Balasaheb Ruge, doctor Prashant Deshmukh, doctor P R Jhavar आदींची उपस्थिती होती. आज सकाळपासूनच मराठवाडाभरातील शेतकरी या ठिकाणी बियाणांच्या खरेदीसाठी जमा झाल्याचं दिसून आलं. तर मान्यवरांच्या हस्ते शेतकऱ्यांना बियाणाच्या पाकिटाचं वाटप करण्यात आलं. श्री हिंगुलांबिका देवी मंदिर संस्थान व भावसार समाज परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं एकोणावीस मे रोजी सकाळी नऊ वाजता वसमत रस्त्यावरील भावसार नगरातील श्री हिंगुलांबिका देवी मंदिराच्या सभागृहात उच्च शिक्षित उपवधू वर पालक परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या स्नेहमिलन कार्यक्रमामध्ये पंचवीस उपवधू व पंचवीस उपवरे व त्यांचे पालक यांचा सहभाग असणार असल्याची माहिती अखिल भारतीय भावसार क्षत्रिय महासभेचे उपाध्यक्ष तथा मेळाव्याचे अध्यक्ष श्रीराम गर्जे यांनी दिली आहे. या मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी गजानन खपले, राजेश्वर पेंडकर, प्रशांत बाहेकर, शैलेश ढगे, नरेंद्र भावसार, प्रल्हाद कठारे, संजय पेटकर, उल्हास खंबायतकर, श्रीनिवास बुलबुले, मंगेश आंबेकर, वसंत लांडे, विवेक केदारे, प्रेमेंद्र भावसार, रामराव भावसार, राजेश पेंडकर आदींची पुढाकार घेत आहेत. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी अचानकपणे जिल्ह्यातल्या सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस ठाणे प्रभारी व स्थानिक गुन्हे शाखा यांना सूचना देऊन आदेश दिल्यानंतर एकोणावीस ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. अठरा मे रोजी हे ऑपरेशन राबवण्यात आलं. तर नाकाबंदी लावून संशयित वाहनं तसंच संशयित व्यक्तींना तपासण्यात आलंय. या नाकाबंदीमध्ये चारशे एकोणसत्तर वाहनं व चौपन्न हॉटेल लाज तपासण्यात आल्यात.
तर चोरीच्या तयारीत असलेल्या एका संशयितावर कारवाई करण्यात आली आहे. रेकॉर्डवरील पाच आरोपींच्या घरी जाऊन तपासणी करण्यात आली. चार फरार आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय, तर सव्वीस अजामीनपत्र वॉरंट तामील करण्यात आले आहेत. पाच तडीपार आरोपींच्या घरी जाऊन चौकशी करण्यात आली. तसंच विविध बँका, एटीएम या ठिकाणी भेट देऊन सुरक्षेचा आढावा घेण्यात आला आहे. महामार्गावरील पेट्रोल पंपांना भेटी देऊन सुरक्षा संबंधानं सूचना देण्यात आल्या. तर रेकॉर्डवरील आरोपीच्या घरी जाऊन झडती घेतली असता एक धारदार तलवार मिळून आल्यानं त्याच्या विरोधात कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली आहे.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
उन्हाळी सुट्ट्यात होणारी प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन दक्षिण मध्य रेल्वेनं नांदेड अमृतसर नांदेड विशेष गाडीच्या बारा फेऱ्या मंजूर केल्या आहेत. हुजूर साहेब नांदेड ते हडपसर विशेष गाडी दिनांक बावीस एकोणतीस मे आणि पाच बारा एकोणावीस आणि सव्वीस जून ला दर बुधवारी नांदेड रेल्वे स्थानकावरून रात्री नऊ वाजता सुटेल आणि पूर्णा, परभणी, मानवत, सेलू, परतूर, जालना, औरंगाबाद, लासूर, रोटेगाव, अंकाई, मनमाड, कोपरगाव, अहमदनगर, दौंड, कार्ड लाईन मार्गे हडपसर इथं दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी पोहोचेल. ही गाडी मे आणि जून महिन्यात मिळून सहा फेऱ्या पूर्ण करेल. तर हुजूर साहेब नांदेड ते हडपसर विशेष गाडी तेवीस व तीस मे आणि सहा तेरा वीस आणि सत्तावीस जूनला दर गुरुवारी हडपसर रेल्वे स्थानकावरून दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटाला सुटेल आणि दौंड, कार्डलाईन, अहमदनगर, मनमाड, अंकाई, रोटेगाव, लासूर, औरंगाबाद, जालना, परतूर, सेलू, मानवत, परभणी, पूर्णा मार्गे हुजूर साहेब नांदेड इथं दुसऱ्या दिवशी सकाळी साडेचार वाजता पोहोचेल. ही गाडी मे आणि जून महिन्यात मिळून सहा फेऱ्या पूर्ण करेल. या गाडीमध्ये वातानुकूलित आणि स्लीपर मिळून एकूण बावीस डबे असतील. परभणी महानगरपालिकेकडून शहरातील रस्त्यालगतच्या अनधिकृत तेहतीस होर्डिंग्जवर कारवाई करण्यात आली असून सतरा नागरिकांनी स्वतःहून आपल्या घरावरील होर्डिंग काढून घेतले आहेत. महापालिकेच्या वतीनं रस्त्यालगत असलेल्या अनधिकृत होर्डिंगवर कारवाई सुरू करण्यात आली. तसंच इमारतींवर लावण्यात आलेले होर्डिंग काढण्याकरिता संबंधितांना नोटीस देण्यात आल्या आहेत. त्यानुसार काही मालमत्ताधारकांनी आपल्या इमारतीवरील होर्डिंग काढण्याची कारवाई सुरू केली. तर प्रभाग समिती अ अंतर्गत दोन, प्रभाग समिती ब अंतर्गत सात आणि प्रभाग समिती क अंतर्गत आठ अशा एकूण सतरा नागरिकांनी स्वतःहून होर्डिंग काढून घेतले असल्याची माहिती देण्यात आली आहे.
परभणीच्या शाक्तशैव परिषदेच्या वतीनं गेल्या अनेक दिवसांपासून मोठा मारुती परिसरातील धुरपतमाईच्या मंदिर प्रवेशासाठी लढा सुरू होता. या मंदिरामध्ये सर्वसामान्य भाविकांना आत जाता येत नव्हतं, देवीला शेंदूर लावता येत नव्हता, नैवेद्य देखील ठेवता येत नव्हता. यासाठी शाक्तशैव परिषदेनं वेळोवेळी निवेदनं दिली होती. बायजाबाई घोडे यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या वीस तारखेला पाचशे महिला उपोषणाला देखील बसणार होत्या. मात्र प्रशासनानं त्वरित दखल घेत मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुलं करून दिलं आहे. मंदिराला लावलेले पत्र हटवण्यात आले असून मागण्या पूर्ण झाल्यामुळं वीस तारखेला होणारं पाचशे महिलांचं उपोषण रद्द करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार फरकाचे दोन हप्ते अदा करण्यात आले, परंतु कार्यरत कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतनाच्या फरकाची रक्कम मिळाली नसल्यामुळं कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. त्यामुळं सातव्या वेतन आयोगाची थकबाकी तात्काळ द्यावी अशी मागणी होती आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस राजाराम विठाळकर यांनी प्राधिकरणाच्या सदस्य सचिवांना एक निवेदन पाठवले, त्याद्वारे ही मागणी करण्यात आली आहे. खरीप हंगामातील पिकांचे अवशेष न जाळता त्यांचा उपयोग खत निर्माण करण्याकरिता करावा, तसंच आंतरपीक पद्धती तसंच एकात्मिक शेती पद्धती, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि आपत्कालीन पीक नियोजन याचा वापर शाश्वत शेतीसाठी करावा, असं प्रतिपादन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कोरडवाहू संशोधन केंद्राचे मुख्य शास्त्रज्ञ डॉक्टर वासुदेव नारखेडे यांनी केले आहे. जीवन अभियान या जनजागृती कार्यक्रमांतर्गत तालुक्यातील बाभुळगाव इथं घेण्यात आलेल्या कार्यशाळेत उपस्थित शेतकऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी वरिष्ठ शास्त्रज्ञ कृषी विद्या डॉक्टर आनंद गोरे, शास्त्रज्ञ डॉक्टर मदन पेंडके, प्राध्यापक डॉक्टर पपिता गौरखेडे आदींनी मार्गदर्शन केलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर तालुक्यातल्या कौसडी परिसरात स्थानिक गुन्हे शाखा व बोरी पोलिसांच्या संयुक्त कारवाईत एक ब्रास वाळूसह ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या आदेशानं सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मृत्येपोड, पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर चाटे, नामदेव डुबे, राम पोळ, बोरी पोलीस ठाण्याचे बीट जमादार सिद्धेश्वर कोकाटे, शरद सावंत यांनी कौसडी परिसरातील सिमणगाव शिवारातून सतरा मे रोजी सापळा रचून अवैध वाळू वाहतूक करणारा ट्रॅक्टर पकडला. यामध्ये एक ब्रास वाळूसह ट्रॅक्टर जप्त करण्यात आला आहे.
एटीएम मशीनमध्ये पिन जनरेट करण्याच्या बहाण्यानं एका भामट्यानं एटीएम कार्डाची अदलाबदल केली आणि त्यातून एक लाख पाच हजार पाचशे अकरा रुपये काढत फसवणूक केली. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर अनोळखी इसमाच्या विरोधात नवा मोंढा पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. सोळा मे रोजी या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरी तुकाराम रणेर यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. त्यांचं एस बी I bank Nava Mondha शाखा इथं खातं आहे. त्यांनी आर्थिक व्यवहारासाठी एटीएम काढलं. या कार्डाचं पिन जनरेट करत असताना मोबाईल नंबर खात्याला लिंक नसल्यानं पिन जनरेट झाले नाही. यावेळी त्यांच्या मागे उभे असलेल्या एका अनोळखी इसमानं पिन जनरेट करून देतो असं म्हणून कार्ड घेतलं. हातचलाखीनं एटीएम कार्डाची अदलाबदल करून फिर्यादीला दुसरं एटीएम दिलं. काही दिवसानंतर फिर्यादीनं पासबुकवर नोंदी घेतल्या. त्यांच्या खात्यातून एक लाख पाच हजार पाचशे अकरा रुपये एटीएमद्वारे काढल्याचं लक्षात आलं आहे. हा प्रकार पंचवीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिल या दरम्यान घडला असल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलं आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या खरीप पीक मेळाव्यामध्ये आज अठरा मे रोजी परभणी येथील संशोधित सोयाबीन, तूर, मूग बियाणे विक्रीकरिता ठेवण्यात आले होते. बियाणे खरेदीसाठी जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातूनही शेतकरी आले होते. मात्र या ठिकाणी फक्त एकाच खिडकीतून नोंदणी होत असल्यानं विद्यापीठानं केलेलं नियोजन अपुरं असल्यामुळं शेतकऱ्यांचे मात्र चांगलेच हाल झाल्याचं दिसून आलं. खरेदीसाठी रांगेत उभ्या असलेल्या शेतकऱ्यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहत असल्याचं दिसून आलं. इतकं असतानाही विद्यापीठाचे अधिकारी मात्र कार्यक्रमातच व्यस्त होते. त्यांनी शेतकऱ्याकडे कोणतंही लक्ष दिलं नसल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.